नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अंकगणित प्रश्न 41 ते 60, प्रकरण दुसरे, पूर्णसंख्यावरील चार मूलभूत क्रिया, स्वाध्याय 2.2. 5ने निशेष भाग जाणारी संख्या कोणती? 5ची कसोटी आहे, संख्येमध्ये एकक स्थानी 0 किंवा 5 असेल तर 5ने पूर्ण भाग जातो, म्हणजे पर्याय क्रमांक ए 12,525. प्रश्न दुसरा, एका पेटीत 45 गोळ्या आहेत, तर 112 पेट्यांमध्ये किती गोळ्या आहेत? यासाठी आपल्याला गुणाकार करावा लागेल. 112 गुणिला 45 आपण करू. 112 गुणिला 45, 45 दुने 90, हातचे आले 9, 45 एक 45, 9 5 14, 54, इथे 4, हातचे 5 आले, 45 एक 45 आणि 5 50, म्हणजे 5040. पर्याय क्रमांक बी. प्रश्न तिसरा, 235 गुणिला 32 करण्याऐवजी 235 गुणिला 23 असे केल्यास गुणाकार कितीने कमी येईल? पर्याय दिले आहेत 2218, 2115, 2215, 2125. 2035 गुणिला 32 वजा 2035 गुणिला 23, याच्यात वजा आहे म्हणून, मायनस आहे म्हणून, आणि ह्या दोन्ही संख्या सारख्या आहेत, मग 235 कंसाच्या बाहेर काढले, इथे 32 वजा 23 म्हणजे 32 वजा 23 बरोबर 9, म्हणजे आपण फक्त 235 गुणिला 9 करू. 9 पंचे 45, हातचे आले 4, 9 त्रिक 27, 28, 29, 30, 31ची 1, हातचाला 1, 9 दुने 18 आणि 1 19.
9 त्रिक 27, 28, 29, 30, 31चा 1, हातचे आले 3, 9 दुने 18, 19, 20, 21, म्हणजे 2115. पर्याय क्रमांक बी. प्रश्न चौथा, एक इंजिन एका मिनिटात 95 लिटर पाणी उपसते, तर 2 तासात किती लिटर पाणी उपसेल? एका मिनिटात 95 लिटर आणि 2 तास आहेत, तर 2 तासाचे मिनिट होतात 120, म्हणजे आपण 120 गुणिला 95 करू. 120 गुणिला 95, 5 0 0, 5 2 10चे 0, हातचाला 1, 5 1 5 आणि 1 6, 9 0 0, 9 2 18चे 8, हातचाला 1, 9 1 9 1 10, 0 0, 6 8 14चे 4, हातचाला 1 आणि 1, म्हणजे 11,400 लिटर. पर्याय क्रमांक डी. प्रश्न पाचवा, कापडाचे वेगवेगळे प्रकार पुढील दराने उपलब्ध आहेत. रुपये 338, 380ला 19 मीटर कापड, रुपये 441ला 21 मीटर कापड, रुपये 575ला 23 मीटर कापड आणि रुपये 432ला 18 मीटर कापड. वरीलपैकी सर्वात स्वस्त कापड आहे. म्हणजे आपण प्रत्येकाचा भागाकार करून बघू. 380 भागीला 19, 380 भागीला 19, इथे 19 दुने 38 आणि 0. नंतर 441 भागीला 21, हा 21चा वर्ग आहे म्हणजे इथे 21 येतील. 575 भागीला 23, 23 दुने 46 आणि 23 पंचे 115, म्हणजे इथे 25 आले. नंतर आहे 432 भागीला 18, 18 दुने 36, इथे खाली 7 राहिले आणि 18 चौक 72, म्हणजे 20, 21, 25 आणि 24, म्हणजे सगळ्यात स्वस्त आहे 20, म्हणजेच पर्याय क्रमांक ए. प्रश्न सहावा, 11ने निःशेष भाग जाणारी संख्या कोणती? 11ची कसोटी पाहू आपण. पहिली संख्या आहे 12,468. 12,468 यामध्ये एक एक सोडून अंक 8 आणि 4 12 आणि 1 13 आणि हे 4 आणि 2 6, याच्यातून 6 वजा केले, 13तून 6 गेले 7, म्हणजे इथे 0 किंवा 11 यायला पाहिजे, म्हणजे हा पर्याय नाही. दुसरा पर्याय 11,548, 11,548, याच्यामध्ये 8 5 1, 8 आणि 5 13 आणि 1 14 आणि हे 5, 14मधून 5 वजा केले तर इथे येतात 9, म्हणजे हाही पर्याय नाही. तिसरा पर्याय 73,656, याच्यामध्ये 6 6 आणि 7, 6 दोन 12 आणि सायंत्रिक 18 19, 19मधून हे 8 वजा केले म्हणजे 11, इथे 11 आले किंवा 11च्या पटीत किंवा 0 अशी जर वजाबाकी येत असेल तर 11ने भाग जातो. पर्याय क्रमांक सी. प्रश्न सातवा, जर भाजक बरोबर 7, भागाकार बरोबर 7 आणि बाकी 3 असेल तर भाज्य किती? यामध्ये भाजक गुणिला भागाकार केला की भाज्य येते, म्हणजेच 7 7 49 आणि 3 त्याच्यामध्ये मिळवायचे, 50 51 52, म्हणजेच पर्याय क्रमांक बी.
प्रश्न आठवा, दोन संख्यांची बेरीज 34,334 आहे. जर एक संख्या दुसरीपेक्षा 16,000ने मोठी असेल तर मोठी संख्या कोणती? पर्याय दिले आहेत 24,168, 24,167, 25,267 आणि 25,167. म्हणजे मोठी संख्या एक्स आणि लहान संख्या एक्स वजा 16,000, दोन्हीची बेरीज आहे 34,334. म्हणजेच इथे हे दोन एक्स झाले आणि हे 16,000 इकडे प्लस होतील. 4 3 3 6 4 10, 3 4 5 आणि इथे 2 आहे म्हणून याला 2ने भागायचे. बे एक बे नाही सॉरी, बे दुने 4, बे पंचे 10, बे एक बे, एक उरला खाली, बे सख 12 आणि बे साती 14. 25,167. पर्याय क्रमांक डी. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Good bye.